कमी वाटतंय.
एकदम जिवंत कोलबी.
त्याचा टाक.
मित्रांनो, बेट फिशिंगला मी आलेलो, पण इथे आपल्याला निखिलने फोन करून बोलावलं आहे. त्यांनी पारंपरिक पद्धतीने बोचकी मांडली आहेत. हा बघा समोर निखिल आहे बहुतेक. हो, निखिलच आहे. नाही, निखिलचे बाबा आहेत. निखिल पाण्यात उतरलाय, सुरुवात वाटतं नाही केली अजून. हा बघा निखिल आहे पाण्यात. हा बघा निखिल पोहतोय पाण्यात. निखिलचे बाबा आहेत. निखिलने आपल्याला फोन केलेला की बोचकी आज उचलणार आहेत. पाण्याची कंडिशन मोठी आहे. बाबा कधी सुरुवात करताय बोचकी उचलायला? बघा बाबा सांगतायत आता लगेच बोचकी उचलायला सुरुवात करणार आहे. आ- आणि हे बघा ही बोचकी अशी मांडली आहे, दोन बांबू लावून अशी जाळी लावतात. आणि हा बघा इथे निखिल आहे, बोचकीच्या टोकावर आहे. निखिल टोकावर आहे. हा बघा टोक आहे बोचकीचं. आणि त्या शेवटच्या शेंडीला मासे जमा होतात. खालपर्यंत ही बोचकी अशी मांडलेली असते. आणि आता बाबा बघा पाण्यात उतरतायत. आपण ऐन टायमावर आलोय. फर्स्ट आहे ही फर्स्ट बोच, म्हणजे पहिलाच हा आता अं, पहिलीच ही ब- बोचकी खोलणार आहेत. पाणी पण भरपूर आहे बघा, बाबांच्या हाईटच्या वर पाणी आहे. आपण पण जाऊ थोड्या वेळाने पाण्यात, पण आपला व्हिडिओ कोणी शूट करायला नाही आहे इथे. हवा फार आहे. निखिल म्हणतो उतरा या, तर आपण पण उतरूया पाण्यात. आणि ऐन अं, एकदम एंडला आपण दाखवू आपल्याला काय भेटलंय काय नाही. आपण पाण्यात उतरायचं टाळलंय, बाबा सांगतात नका उतरू म्हणून, थंडी वाजेल. बोचकी मांडणं आणि ती परत अशी उचलणं किंवा मासे यातले पालवणं खूप कठीण आहे. आणि बघा मेहनत खूप आहे. जवळपास साडेचार फूट पाणी आहे.
हे आता मासे मागून ही जाळी मध्ये जे कचरा किंवा भरपूर काय काय याच्यात कचरा आहे, मच्छी आहे, खेकडे आहेत, इतर काही मिक्स मच्छी आहे. पाहू आपण काय काय बघायला मिळेल ते. निखिल आता बोचकी खोलतोय.
अरे या उतरा या.
निखिल उतरायला सांगतो आणि बाबांनी नाही सांगितलंय तर मी मोठ्यांचंच ऐकेल.
बस तरी तशी तरी तसं नाही पाहिजे या साईडला.
ओल्या अंगाने परत घरी जायचं म्हटलं तर पूर्ण चिखल चिखल होणार घरात, त्यामुळेच मी उतरणार नाहीये पाण्यात. शेंडी खोलली बहुतेक. हां, आणि हातात गोणी आहे बाबांच्या. पाण्याला पण भरपूर प्रेशर आहे. बघा, ही पांढरी जी गोणी आहे निखिलच्या हातात, तर ह्या गोणीमध्ये ही शेंडी टाकून हे पलटी करणार आणि कचरा, मच्छी जे काय असेल ते ह्या गोणीत राहील. हे बघा, बाबा आता पोहत येतात वर, आपण त्यांना मदत करूया. पाय टेकत नाहीत बहुतेक बाबांचे.
ठीक आहे, आते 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 बांधते आहे.
बाबा येऊ मी? बाबा थकले. निखिल आता परत शेंडी बांधायला गेलाय बोचकीची. मी बाबांनी हे बोचके आणले, बघूया आपण या बोचक्यात काय मिळतं. तोपर्यंत आपण पुढे जाऊन बाबांना मदत करूया. हे बघा, ही बोचकी वर आणली बाबांनी. बाबांना थोडीशी मी मदत केली आहे. बघूया आता बोचकीत काय काय. बाबा खोला बघू बोचकी. हा नारळ मिळाला खराब झालेला. आणि बघा कचरा तर फार आहे. छोटी छोटी मच्छी, मिक्स मच्छी असते याच्यात. हे बघा, हे असं छोटे छोटे मासे येतात. हे बघा कोलबी आली, जिवंत कोलबी, एकदम फडफड फडफड कोलबी. ही बघा जिवंत कोलबट आहे. आणि हे इतर काही मासे, ह्यांना आपण रिलीज करायला ट्राय करू पाण्यात. त्यांचा जीव वाचवता आला तर बघूया आपण, त्यांचा जीव वाचवू आपण. बाबा बहुतेक चिंबोरी शोधतायत. आता ही जी गोणी आहे हे पलटी करतील. हा बघा निखिल पण आलाय. निखिल, ऐन टायमाला मी आलो, तू फोन केला. आणि
ती पिशवी आणता अकराला कचरा काढायला जोला जोला.
बघूया आता ही गोणी पलटी करतील.
हा तो आण. हा, तो जोला. हा आण.
बारकी पिशवी नाही आणली
आणले ना ठीक आहे.
मच्छीला.
हा, जोला आणला तो.
कडा
ये अ- अ- असं नको करू ते म्हणा हे पकडा लागतील.
अरे अर्धा ह्याच्यात ओतणार आहेत बाबा.
हा
मावळं करा तू.
वा तो जोला आण. पडला बघ.
सो गाईज बघूया आपण मिक्स मच्छी काय आहे. ही बघा ही कोलबी भेटलेली आहे, जिवंत एकदम.
जास्त नाही आज.
हो ना, आज जास्त नाही, कालच्या नाही मिळाल, कमी वाटतं आज.
ही बघा एकदम जिवंत कोलबी.
त्याच्या टाक.
हे बघा गोणी पलटी केली निखिलने.
पण ती रोम आहे ते
हा, ते ते काय
हे बघा आता ह्याच्यात तुम्हाला पाहायला मिळेल
कचरा पडलेला आहे.
कचरा भरपूर आहे, मासा कमी आहे. हा बघा ग्लासात, दारूच्या ग्लासाचा चिंबोर आहे. हा काय करतोय ग्लासात नाही माहिती. आजच्या मायला
निवडी पकड, निवडी पकड, निवडी पकड.
आपण झोला सांभाळूया फक्त. हा बघा चिंबोरा. निखिल चिंबोराची ही मोड, फांगडी मोड. हट काय
मला नाही आवडतंय.
हा,
बाबा, चिंबोरीची फांग फांगडी मोडा.
बाबा कमी झाले आज.
आज निवट्या कमी झाल्या.
हे बघा कोलबी.
बोले
निखिल सांगतोय खाजरी पडली आहे.
जिवंत बारामुंडी.
ही बघा ही जिवंत बारामुंडी आहे. आपण हिला जिवंत ठेवायचा प्रयत्न करूया. एकदम जिवंत बारामुंडी आहे मित्रांनो. जिवंत बारामुंडी भेटली आपल्याला. ही बघा छोटं पिल्लू आहे, आपण हिला पाळायचा प्रयत्न करू. एकदम जिवंत आहे मासा, बारामुंडी आहे, खाजरी बोलतो आपण ज्याला. निखिलने बोलवलं, बारामुंडी भेटली. ही बघा बघू आता. कचरा भरपूर आहे, मासे कमी आहेत, कचरा भरपूर आहे. आणि आपण ही बारामुंडी
गोलबड बघ,
कोलबटची साईज बघा, एकदम जिवंत आहे, फडफडणारं कोलबट असं.
खरवी बघा.
ही खरबी आहे, हे बघा. आता तुम्हाला पाहायला मिळेल खरा गेम. पण फार कचरा आहे, मासा कमी आहे. आणि आपली बारामुंडी बघा तुम्ही मित्रांनो, हिला आपण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही बघा, ही करपाली आली आहे, निखिलच्या हातात करपाल आहे, जिवंत करपाल, मस्त साईज आहे. पण मला फर्स्ट टाइम मी अशी जिवंत बारामुंडी बघितली. बघा, व्हिडिओत बघतो, मस्त साईज आहे. हिला आपण घेऊन जाऊया घरी अशी जिवंत. सोडायचीच ती फिश टँकमध्ये.
हे नाही मिळत खूप
आज निवट्या कमी झाल्या. पान पान निवट्या, आज निवट्या
हे बघ बेंगूप मासा
हे बघा, जिवंत बारामुंडी आहे, एकदम जिवंत फ्रेश बारामुंडी छोटी. आपण हिला जिवंत ठेवूया पाण्यात, या ग्लासात घालू आणि पाणी टाकू याच्यात. तुम्हाला दाखवण्यासाठी मी पाणी काढलं ग्लासातलं. आपण हिला जिवंत ठेवूया, ह्या डबक्यात सोडू, बघूया. हे बघा, एकदम जिवंत मासा. हे बघा काय पळतो बघा, हे बघा, हे बघा. हे निखिल, ह्याला काय म्हणतात? कालेटा बोलतात ह्याला. हा कालेटा आहे. या डबक्यात बारामुंडी सोडली, बघूया ती कुठे पळाली आता. ही बघा बारामुंडी. फर्स्ट टाइम मी अशी छोटी हे पिल्लू आहे. हे बघा, ओरिजिनल, एकदम ओरिजिनल माल. हे बघा, अजून एक चिंबोरी लागली आहे, पण ती बिना फांगड्याची माझ्या अंदाजे. नाही, हे बघा, एक इकडे आहे, हिला
नाही मोडला
बांगड्या झाली.
फांगडे आहेत. आणि निखिल पटकन पळाला चिंबोरी बघून.
मोडला.
आणि ही बिना फांगड्याची चिंबोरी आहे.
थांबा, तिकडे पुढे आहे.
हे बघा, हे बघा, एक छोटा खरवट मिळालाय.
चालेल.
नावेरी आहे, खरवट आहेत, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. हे बघा करपाल, अजून एक करपाल, जिवंत कोलबी. हे बघा, हे बघा, हे बघा, फडफड फडफड. हे बघा, आणखीन दोन तीन चार चिंबोरे आहेत. बाबा चिंबोरी बघा, छोटे आहेत, चावतील.
ही जाम
<laughs> सो गाईज, व्हिडिओ आपण इकडे स्टॉप करूया. जास्त मोठा व्हिडिओ लांबवणार नाही आहे. आणि गाबोलीवाली हे काय बाबा, गाबोली आहे?
ख- मोरी ती मोरी. मोरी.
हे हे खरबी.
हा, मोरी सांगतात. हा, खरबी.
हे बघा, गाबोलीवाली खरबी आहे. आता आपण व्हिडिओला एंड करूया. चला मित्रांनो, बाय.